बाळाला श्रवणदोष आहे हे लक्षात आल्यानंतर पालक खूप नाराज असतात आणि त्यांना असं वाटतं काहीतरी करून कान बरे व्हायला पाहिजे. जन्मतः श्रवणदोष असतो तो बहुतेक वेळा 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक स्वरूपातला असतो आणि हा जन्मतःच असल्यामुळे हा कदाचित रचनेतला दोष असू शकतो, कदाचित कानाची क्षमताच विकसित न झाल्यामुळे असू शकतो आणि ह्याला कोणत्याही प्रकारची उपचार पद्धती उपलब्ध नाही आहे. पालकांना खूप वाटत असतं की श्रवणयंत्राशिवाय कोणत्या तरी पॅथीने बाळाचं श्रवणदोष दूर व्हावा आणि ऐकण्याची क्षमता पूर्ववत व्हावी, पण आज सध्या असा कोणताही उपचार उपलब्ध नाही.